हे वाट सुद्धा नव्हतं नुसत आम्ही आव्हान जरी केलं बसणार आहे तरी आमच्या मालना मजबूर होती असं आम्हाला वाटत घोषणा केली तरी झाल्या नाही झाले तरी होत नाही याचा अर्थ मुख्यमंत्र्यांची सर्व सर्व भावना आमच्या लक्षात घ्यायला लक्षात घ्यायला जास्त बोलण्यापेक्षा जास्त बोलायचं नाही आता आमचं स्पष्ट मी एक दोन घट का स्पष्ट मुख्यमंत्री साबून टाकणार फार तो मागण्या म्हणजे आम्हाला उपोषण सोडून द्याल आम्हाला वाटत पण नव्हतं आम्हाला उपोषण काढायचे हरकत नाही वाटत नव्हतं की अमोल कुसुम करावं लागाल ठीक आहे या माध्यमातून अनेक नियती तर मला काही बोलायचं माझं म्हणणं एवढंच विषयकडं पुरेतो कुशलला बसले त्यांच्या हिशेवाचा प्रश्न आहे जसं मी माझ्या जातीच्या कल्याणासाठी मागं पुढं सरपू शकतो माझ्या जातीसाठी मी मागं पुढं हरकत असतो माझ्या स्वार्थासाठी माग ह नाही मी ठाम असतो माझ्या मताला माझ्या जातीसाठी जर सरकू शकतो कारण जातीच कल्याण होईल म्हणून बाकी काही त्यांच्यात आता बेमाने जागा फटका जर होतोय तर मी पाच वर्ष सुखाने सत्ता सुद्धा खाऊ देणार नाही हे सुद्धा मुख्यमंत्र्यांनी लक्षात घेऊ मला ना खरं सांगते जास्त बोलायचं नाही मला एवढं मुख्यमंत्र्यांना विचारायचंय पटोणी साहेब दोन शब्द सांगून टाकायचं तुम्ही आमच्या नऊ मागण्या त्याची अंमलबजावणी करणार आहे की नाही तर नाही म्हणून सांगा किंवा हा म्हणून म्हणजे आम्हाला आमचा अपुशय सोडायला आम्हाला कोणाला जीव गालायला नको कारण कोणाचे साठ बी झाली तर कोणाचे पंचावन्न झाले कोणाचे सत्तर झाले एखाद्या माझ्या भावंडाचा जीव जायला कारण तुम्ही उलट्या काळजाचे दिसतात असं आहात मुख्यमंत्री उलट्या काळजाचा दिसतोय असं वाटायचं आहात वाटायच्यात सध्या सांगा केला काहीच विचारायचं नाही आम्हाला तुम्हाला आम्ही नाराज नाहीत काही नाही काय त्यामुळेच आमचं हा चांला म्हणणं आहे कारण तुम्ही कुशला बसू देता लोकांचे हाल होती असं वाटत नव्हतं पण ठीक आहे प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेमुळे एक आंदोलन आहे आंदोलनाच्या भूमिका ठीक आहे पण तुमची भूमिका सांगा कशी वेळ दहा दिवसांनी काय सांगायचं आणि आज काय सांगायचं दहा दिवसांनी काय सांगायचं का आणि आज काय सांगायचं तुम्ही आजच तुमची भूमिका एक दोन घंट्यात डिक्लेअर करा मुख्यमंत्री फडणवीस साहेब वेळ काढून तोंड लपू नका तुम्हाला सगळ्या गोष्टीला टाइम आहे आणि एवढ्यात मराठ्यांच्या आंदोलनात बोलायला टाइम नाही काहीही म्हणणं नाही आमचं तोंड लपू नका स्पष्टपणाने एक दोन घंट्यात किंवा संध्याकाळपर्यंत सांगून टाका तुम्ही ज्या स्वतः नऊ मागण्या तिच्या अंमलबजावणी करणार आहेत की नाहीत म्हणजे आम्हाला आमचे उपोषण सोडून द्यायला दुसरा मार्ग धरायला कारण तुम्ही जर आज संध्याकाळपर्यंत आम्हाला सांगेल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मी देतो तुम्हाला तु तु किंवा नाही देत काय ते सांगायला सांगा की आम्हाला सोडून दुसरे मार्ग तुमच्यात काही गैरसमज असेल तर सोडून काय मुख्यमंत्री झाले पाच वर्ष सुखानं सांगतात तुम्हाला खाऊ देणार नाही तुम्ही जर माया मराठ्याला सुखाने खाऊ दिला नाही तर एवढा शब्द सांगतो आणि तुमची संध्याकाळपर्यंत बघतो तुम्ही आमचा तु आत्म तु मागण्याबद्दल हा किंवा ना नाही अंमलबजावी करणार इतक नाही एवढं पडतिशे सांगावं म्हणजे आमचे जीव वाचते लोकांचे आम्ही आमच्या दुसऱ्या मार्गाने आंदोलन करतो मग तिथून तुम पुढं तुम्हाला वेगळ्या भाषा सांगतो काय सांगायचंय काय करायचंय काय नाही आम्ही काय करू शकतो मराठी काय नाही करू शकत काय उद्देश नाही दुसरा आपलं फक्त एवढंच म्हणणं आहे दोन शब्दात मुख्यमंत्र्यांनी जिकडे तिकडे करायला पाहिजे म्हणजे जस की आमच्या आठ नऊ मागण्या दिलेल्या या मागण्या तुम्हाला पूर्ण करायचे की नाहीत करायच्या एकदम सोपा आणि साधे ज्या आठ नऊ मागण्या त्या द्यायचेत की नाही हो किंवा नाही हे मुख्यमंत्र्यांनी क्लिअर सांगायला पाहिजे कारण इथं अनेक लोक शंभर बसले त्यांचा जीवाचा प्रश्न आहे म्हणून आमचं जास्तीचं म्हणणं आज काहीच नाही पडून साहेबांकडे एवढंच म्हणणं की ज्या आठ नऊ मागण्या दिल्या या त्याची अंमलबाजव करणार आहेत का ना नाही हा किंवा नाही पडदेशी सांगावं आम्हाला जीव जाळायला लावायची गरज जीव। नाही तुम्ही देणार नसाल तर आम्हाला उठायला आम्हाला वेगळ्या मार्गाने आंदोलन करायला आम्हाला अपेक्षा पण नव्हती खर बोलतो आणि मग तुला सांगतो Amalan bisa penuh di wadah penuh dengan melepas sholat kan? Oh iya kalau siap itu sampai ini Amalan bisa karena jiwa ini Di wadah sudah Amin Allah dari Amin Allah bisa melepas nari Rehat sama dengan घोषणा केली तरी झाले नाही याचा अर्थ मुख्यमंत्र्याचे लक्षात घ्यायला जास्त बोलण्यापेक्षा मध्ये आम्हाला जास्त बोलायचं नाही आत्ताच असं आमचं स्पष्ट मुलांना म्हणणं मी एक दोन घंट्यात स्पष्ट मुख्यमंत्री सांगून टाकले आडफे देणार आहेत की म्हणजे आम्हाला उपोषण सोडून जायला आम्हाला वाटत पण नव्हतं आम्हाला हरकत नाही वाटत नव्हतं ते आम्हाला पोषण करावं लागत लागेल ठीक आहे या माध्यमातून आहे मी तिथे तरी वगैरे जाऊ द्या त्यावर मला काय बोलायचं आहे तर माझ्या मननं एवढंच शेकडं पोरेशनला बसले त्याच्या हिशिवाचा प्रश्न आहे जसं मी माझ्या जातीच्या कल्याणासाठी पावलं माग माझ्या जातीसाठीच मी माग पुढं सरकत असतो माझ्या स्वार्थासाठी कधी मी मागं पुढं सरकत नाही मी ठाम असतो माझ्या मताला माझ्या जातीसाठी जर मी चार पावलं माग पुढे सरपू शकतो कारण जातीचं कल्याण होईल म्हणून बाकी काही त्याच्यात आता बेमाने धागा फटका जर होतोय तर मी पाच वर्ष सुखाने सत्ता सुद्धा खाऊ देणार नाही हे सुद्धा मुख्यमंत्र्यांनी लक्षात घे मला सांगते जास्त बोलायचं नाही मला एवढं मुख्यमंत्र्यांना आज विचारायचं आहे पण विषय दोन शब्द सांगून टाकायची तुम्ही आमच्या नऊ मागण्या त्याची अंमलबाजावणी करणार आहे की नाही तर नाही म्हणून सांगा किंवा हा म्हणून म्हणजे आम्हाला आमचं आमचा अपुशाला आम्हाला कोणाला जीव घालायला नको कारण कोणाचे साठ वीस झालेत कोणाचे पंचावन्न झाले कोणाचे सत्तर माझ्या भावंडाचा जीव जायला कारण तुम्ही उलट्या काळजाचे दिसतायत असं वाटायच्या मुख्यमंत्री उलट्या काळजाचा दिसतोय असं वाटायच्या काही काहीच विचारायचं नाही आम्हाला तुम्हाला आम्ही नाराज नाहीत काय नाही काय आजच्या क्षणाला म्हणणं कारण तुम्ही उपोषणाला बसून देतात तिथे लोकांचे हाल होते असं वाटत नव्हतं पण ठीक आहे प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेमुळं एक आंदोलन आहे आंदोलनाच्या भूमिका म्हणून आहे पण तुमची भूमिका सांगा अशा मेजर सांगा आम्हाला दहा दिवसांनी काय सांगायचं आणि का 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 आज काय सांगायचंय दहा दिवसांनी काय सांगायचंय आणि आज काय सांगायचं तुम्ही आजच तुमची भूमिका एक दोन घंट्यात डिक्लेअर करा मुख्यमंत्री फडणवीस वेळ काढून तोंड लपू नका तुम्हाला सगळ्या गोष्टीला टाइम आहे आणि एवढ्याच मराठ्यांच्या आंदोलनाच बोलायला टायम नाही काहीही म्हणणं नाही आमचं तोंड लपू नका स्पष्टपणाने एक दोन घंट्यात किंवा संध्याकाळपर्यंत सांगून टाका तुम्ही ज्या स्वतः नऊ मागण्या तिच्या अंमलबजावणी करणार आहेत की नाहीत म्हणजे आम्हाला आमचे उपोषण सोडून द्यायला दुसरे मार्ग धरायला कारण आम्ही तुम्ही जरा आज संध्याकाळपर्यंत आम्हाला सांगितलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मी देतो तुम्हाला किंवा नाही देत काय ते तु सांगायचं सांगा आम्हाला उपोषण सोडून दुसरे मार्ग धरायला तुमच्यात काही गैरसमज असेल तर सोडून का मुख्यमंत्री झाले पाच वर्ष सुखानं सांगतात तुम्हाला खाऊ देणार नाही तुम्ही जर माया मराठ्याला सुखाने खाऊ दिलं नाही तर एवढा शब्द सांगतो आणि तुमची संध्याकाळपर्यंत वाटू बघतो तुम्ही आत्मा मागण्याबद्दल हाल किंवा मा नाही ना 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 ना, अंमलबजावणी करणार आहेत का नाही एवढं ना पडतिशी सांगावं म्हणजे आमचे जीव वाचतील लोकांचे आम्ही आमच्या दुसऱ्या मार्गाने आंदोलन करतो मग तिथून पुढं तुम्हाला वेगळ्या भाषेत सांगतो काय सांगायचंय काय करायचे काय नाही आम्ही काय करू शकतो मराठी काय नाही करू शकत काय उद्देश आहे दुसरा आपलं फक्त एवढंच म्हणणं आहे की दोन शब्दात मुख्यमंत्र्यांनी जिकड तिकडे करायला पाहिजे म्हणजे जस कि आमच्या आठ नऊ मागण्या दिलेल्या या मागण्या तुम्हाला पूर्ण करायचे की नाहीत करायच्या एकदम सोपा आणि साधे आठव मागण्या त्या द्यायचेत की नाही हो किंवा नाही हे मुख्यमंत्र्यांनी क्लिअर सांगायला पाहिजे कारण इथं अनेक लोक शंभर बसले त्यांच्या जीवाचा प्रश्न आहे म्हणून आमचं जास्तीचं म्हणणं आज काहीच नाही अडुनी साहेबांकडे एवढंच म्हणणं की ज्या आठ नऊ मागण्या दिल्या तुम्ही करणार आहेत का नाही हा किंवा नाही पडदीशी सांगावं आम्हाला जीव जाळायला लावायची गरज नाही तुम्ही देणार नसाल तर आम्हाला उठायला आम्हाला वेगळ्या मार्गाने आंदोलन करायला आम्हाला अपेक्षा पण नव्हती असे खरं बोलतो आणि सांगतो आम्हाला अपेक्षा पण नव्हती वाटत पण नव्हते का आम्हाला बसावं लागल वेळ वेळी हे वाटत सुद्धा नव्हतं नुसतं आम्ही आव्हान जरी केलं आम्ही बसणार आहे तरी आमच्या मागण्या मंजूर होतील असं आम्हाला घोषणा केली तरी नाही याचा अर्थ मुख्यमंत्र्यांचे सर्व सर्व भावना आमच्या लक्षात घ्यायला लक्षात जास्त बोलण्यापेक्षा आम्हाला जास्त बोलायचं नाही आमचं स्पष्ट म्हणून म्हणणं मी एक दोन घंटेत स्पष्ट मुख्यमंत्री साधून टाकणार आठवण आम्ही त्यांना की नाही म्हणजे आम्हाला उपोषण सोडून जायला आम्हाला वाटतं आम्हाला उपोषण करण्याची पण हरकत नाही वाटत नव्हतं आम्हाला करावं झालं ठीक आहे या माध्यमातून अनेक जाऊ दे त्यावरून मला काही बोलायचं नाही तर माझ्या मतनं एवढंच शेकडं पुरेतो कुशलला बसले त्यांच्या हिशिवाचा प्रश्न आहे जसं मी माझ्या जातीच्या कल्याणासाठी त्या मागं पुढं सरकू शकतो तसं माझ्या जातीसाठीच जा मी मागं पुढं सरकत असतो माझ्या स्वार्थासाठी कधी मी मागं पुढं सरकत नाही मी ठाम असतो माझ्या मताला माझ्या जर जाऊन सोडू शकतो कारण जातीचं तिचं कल्याण होईल म्हणून बाकी काही त्यांच्यात आता बेमाने दागा जर होतोय तर मी पाच वर्ष सुखाने सत्ता सुद्धा खाऊ देणार नाही हे सुद्धा मुख्यमंत्र्यांनी लक्षात घे मला ना खरं सांगते जास्त बोलायचं नाही मला एवढ मुख्यमंत्र्यांना आज विचारायचं आहे दोन शब्द सांगून टाकायचे तुम्ही आमच्या नव मागण्याची अंमलबजावणी करणार आहेत की नाही एकतर नाही म्हणून सांगा जेव्हा हा म्हणून म्हणजे आम्हाला आमचा अपश सोडायला आम्हाला कोणाला जीव गाळायला नको कारण कोणाचे साठ दिलेत कोणाचे पंचावन्न झाले कोणाचे सत्तर झाले एखाद्या माझ्या भावंडाचा जीव जी जायला नको कारण तुम्ही उलट्या काळजाचे आहेत असं वाटायचं वाटायच्या मुख्यमंत्री उलट्या काज दिसतोय असं वाटायचं सध्या वाटायच्या काहीच विचारायचं नाही आम्हाला तुम्हाला आम्ही नाराज नाही काय नाही काय हा क्षणाला म्हणणं कारण तुम्ही उपोषणाला बसू देतात इतक्या लोकांचे हाल होते असं वाटत नव्हतं पण ठीक ही एक प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेमुळं एक आंदोलन आहे आंदोलनाच्या भूमिका ठीक आहे पण तुमची भूमिका सांगा सांगा आम्हाला दहा दिवसांनी काय सांगायचं आणि आज काय सांगायचं दहा दिवसांनी सांगाय काय सांगायचं आणि आज काय सांगायचं तुम्ही आजच तुमची भूमिका एक दोन घंट्यात डिक्लेअर करा मुख्यमंत्री फडणवीस वेळ काढून तोंड लपू नका तुम्हाला सगळ्या गोष्टीला टाइम आहे आणि एवढ्यात मराठ्यांच्या आंदोलनात बोलायला टाइम नाही काहीही म्हणणं नाही तोंड नका स्पष्टपणाने एक दोन घंट्यात किंवा संध्याकाळपर्यंत सांगून टाका तुम्ही ज्या सतत नऊ मागण्या तिची अंमलबजावणी करणार आहेत की नाहीत नहीं म्हणजे आम्हाला आमचे उपोषण सोडून द्यायला दुसरा मार्ग धरायला आम्ही तुम्ही जर आज संध्याकाळपर्यंत आम्हाला सांगेल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मी देतो तुम्हाला केव्हा नाही देत काय ते सांगायला सांगा आम्हाला सोडून दुसरे मार्ग करायला तुमच्यात काही गैरसमज असल तर सोडून त्या मुख्यमंत्री झाले पाच वर्ष सुखानं सांगतात तुम्हाला खाऊ देणार नाही तुम्ही जर माझ्या मराठा सुखाने खाऊ दिला नाही तर हे सांगतो आणि तुमची संध्याकाळपर्यंत वाट बघतो तुम्ही आमच्या आत्म मागण्याबद्दल हा किंवा नाही अंमलबजावी करणार आहेत का नाही एवढं पडशी सांगावं म्हणजे आमचे जीव वाचते लोकांचे आम्ही आमच्या आम दुसऱ्या मार्गाने आंदोलन करतो मग तिथून पुढं तुम्हाला वेगळ्या भाषेत सांगतो काय सांगायचंय काय करायचंय काय नाही आम्ही काय करू शकतो मराठी काय नाही करू शकत काय उद्देश नाही दुसरा आपलं फक्त एवढंच म्हणणं आहे दोन शब्दात मुख्यमंत्र्यांनी जिकडे तिकडे करायला पाहिजे म्हणजे जस कि आमच्या आठ नऊ मागण्या दिलेल्या या मागण्या तुम्हाला पूर्ण करायचे की नाहीत करायच्या एकदम सोपा आणि साधे ज्या आठ नऊ मागण्या त्या द्यायचे आहेत की नाही हो किंवा नाही हे मुख्यमंत्र्यांनी क्लिअर सांगायला पाहिजे कारण इथं अनेक लोक शसले त्यांचा